मंडळी, कशा सर्वजण मजेतच असेल, मजेत म्हणजे राहावं लागेल भावांनो, कारण तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना हो, हो नाही केलं असेल तर लगेच करून घ्या.
अरे हाँ भाई हाँ.
तुमचा भाऊ म्हणजे टॉप लेवलची व्हिडिओ एडिटिंग शिकवत असते या चॅनलवर.
भोसड़ी के, अब तो सच बोल दे भोसड़ी के.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल ते सर्व मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि त्या मटेरियलला मी एक पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओ जे काय कसा एडिट करायचा काय नाही ते एकदम टॉप लेवलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल, सगळं एकदम शॉर्ट करून टाकू. आणि मटेरियल जर फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आपले टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्यातून तुम्ही सर्व जे काही टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनल जे काय आहे आपलं सगळं सोशल मीडिया ते सगळं जॉईन फॉलो ते करून टाका विशेष
क्या बोला तूने?
संपला. तर चला मग लगेच आपण आजच्या व्हिडिओ काय कसं एडिट करायचं ते सगळं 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 म्हणजे एकदम टॉप लेवलमध्ये समजून घेऊया. तर चला मग लगेच मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया.
आता आपण जे घे मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. तर आता काय करायचं आहे, सर्वात आधी जे काय alight motion आहे ते अशा प्रकारे ओपन करायचे आणि जे काही बीटमार्क आणि शेकीपेट आहे याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथून तुम्ही इम्पोर्ट करू शकता अलाइट मोशनमध्ये. सर्वात आधी काय करायचं आहे, अशा प्रकारे बीटमार्कला आपल्याला इथून ओपन करायचं आहे. आता बीटमार्कमध्ये अशा प्रकारे मी तुम्हाला बीट लावून प्रॉपरपणाने दिलेली आहे. तर आता याच्यात काय चेंजेस करायचं, कसं काय विषय करायचा ते सगळे एकदम प्रॉपरपणाने तुम्हाला मी सांगेल या व्हिडिओमध्ये. फक्त तुम्ही काय करायचं आहे, या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओमध्ये पासवर्ड पण आहे, ते पासवर्ड तुम्हाला दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसून जाईल. तर सर्वात आधी काय करायचं आहे, खाली प्लगच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि जे काय फोटोवरती तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे ते फोटो अशा प्रकारे सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर काय करायचं, वरी थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे, इथून फुल कॉम्प्शन एरियावरती क्लिक करून टाकायचं आहे. आता या फोटोला काय करायचं आहे, इथून आपल्याला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आता शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं, जिथे जिथे आपली बीट पडत आहे तिथून अशा प्रकारे दोन भागी आपल्याला या फोटोला करून घ्यायचं आहे. तर मी काय करतो, अशा प्रकारे जिथे जिथे आपली बीट पडत आहे तिथं तिथं या फोटोला आपण कट मारून मी घेतो. तर मी अशा प्रकारे कट मारताय तशाच प्रकारे तुम्ही पण कट मारून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण कट मारून घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे, व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, प्लगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक मी डबल तर टेक्स्ट पी एन जी तुम्हाला बनवून दिली आहे, काही विषय नाही. पी एन जी ॲड करायची आहे, इथून मूव अठराशेच्या याच्यात जायचं आहे, तर दोन नंबरच्या याला झूमच्या याच्यात जायचं आहे, म्हणजे तीन नंबरच्या याला, आणि याला थोडंसं असं बारीक करायचं आहे आणि वरती याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे ॲडजस्ट आपण करून घ्यायचं आहे. ॲडजस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, आपण आता म्हणजे काय आपण टेक्स्ट पी एन जीला शेवटपर्यंत आपल्याला इथून वाढवून घ्यायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, याला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे आणि जे काय मी शेक इफेक्ट दिलेला आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. त्याचा ओपन केल्यानंतर काय करायचं, सर्व जे का पहिल्या फोटोवरती इफेक्ट आहे त्याचा थोडासा अलग द्यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगत आहे या व्हिडिओला कुठं नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. तर सर्वात काय करायचं, जे का पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, तर डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे त्या आणि इथून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, डबल या फोटोवरती क्लिक करायचं आहे, एकदम पहिला आहे त्यावरती या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एकदम खाली पेस्ट आणि ज्याच्यामध्ये एक बाण दिसेल तुम्हाला त्या बाणावरती क्लिक करायचं आहे. तर कलरचा ऑप्शन एक नंबरला दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून पेस्टवरती एकदा आपल्याला अशा प्रकारे क्लिक करून टाकायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला एकदम प्रॉपरपणानं लागून जाईल. आणि जर तुमचा फोटो लांब झाला असेल त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे तर घडीच्या ऑप्शनवरती दिसून क्लिक करून इथून ॲडजस्ट तुम्ही करून घ्यायचं आहे. तर अशा अशा प्रकारे इथून दुसरा पण इफेक्ट आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे जे काय दुसरा पण इफेक्ट आपल्याला देऊन घ्यायचा आहे, तसं आपण जसा कॉपी केला होता तशा प्रकारे हे पण कॉपी करून घ्यायचं आहे आणि बीट मार्कला ओपन करायचं आहे. आणि जे काय दुसरा फोटो आहे आपला तर त्या दुसऱ्या फोटोला पण अशा प्रकारे आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता हे पेस्ट झाल्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपला आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर आता जे काय तिसरा फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, तिसऱ्या फोटोवरती एकदा क्लिक करायचं आहे. आता इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, थ्री लाईनवर क्लिक करून इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं वेट करा, काही विषय नाही. तर अशा प्रकारे आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला बरोबर नऊ पॉईंट बावीसच्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता याला आपण पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, मधात आपल्याला दोन फोटो सोडून द्यायचे आहेत. आता मधात दोन फोटो सोडून दिल्यानंतर बरोबर बारा पॉईंट चौदाच्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता त्याला पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, डबल आपल्याला दोन मधातले सोडून द्यायचं आहे आणि जे काय आता आपला पंधरा पॉईंट एकच्या बीटचा जे काय पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता ह्या पेस्ट केल्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आता जे काय चौथ्या फोटोचा इफेक्ट आहे ते आता आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचं आहे. तर चौथ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला पुढे जायचं आहे, बरोबर आपल्याला काय करायचं आहे, दहा पॉईंट नऊच्या बीटला यायचं आहे, तर बघू शकता. आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, आता इथून डबलमध्ये दोन फोटो सोडून द्यायचे आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो येईल बरोबर तेरा पॉईंट नऊच्या बीटचा, तर त्याला आपण आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, डबलमध्ये दोन सोडून देऊन जे काय शेवटचा फोटोला शेवटचा जे काय फोटो येईल त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल शेक इफेक्टला आपल्याला ओपन करायचं आहे.
तर शेकी इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, जे काय शेवटच्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून कॉपी करून घ्यायचं आहे आपल्याला. शेवटच्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्काला आपण ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्काला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. आपल्याला पुढे बरोबर अकरा पॉईंट पंधराच्या बीटला यायचं आहे आणि जे काही त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, डबलमध्ये दोन फोटो सोडून द्यायचे आहेत आणि चौदा पॉईंट एकच्या जे काय बीटला जे काही फोटो येत आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथून डबल एकदा बॅक यायचं आहे आणि डबल एकदा शेक इफेक्टला आपल्याला ओपन करायचं आहे. आता इथं काय करायचं आहे, सर्वात एकदम वरती तुम्हाला एक लेअर दिसून जाईल, त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. तर डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि बीट मार्काला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्काला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला बरोबर नऊ पॉईंट बावीसच्या बीटला यायचं आहे आणि डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट लेअरवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जे काय लेअर आहे ते प्रॉपरपणानं लागून जाईल. त्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, प्लगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. एक जे काय मी बॉर्डर दिली असेल ते बॉर्डर आपल्याला अशा प्रकारे ॲड करून घ्यायची आहे आणि या बॉर्डरला काय करायचं आहे, शेवटपर्यंत आपल्याला इथून वाढून घ्यायचं आहे. आता या बॉर्डरला शेवटपर्यंत आपण वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, ब्लेंडिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, लाईटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे जे काय बॉर्डरच्या म्हणजे जे काय बॉर्डर आपण ॲड केली ते साईडून अशा प्रकारे प्रॉपरपणानं लागून गेलेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते आता कमेंटमध्ये मग सांगून जा. भेटू त्या एखाद्या पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत जे काय आपल्या चॅनलचे बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र पब्लिक.